गाईज, कशी आहात? होप सो मजेत असाल. आणि बरेच दिवस झालं व्लॉग कंटिन्यू होत नाही आहे, I know. पण काय होतं ना सध्या, एकच मिनटं मी टीव्हीचा आवाज कमी करते. तर गाईज खूप दिवस झाला कंटिन्यू होतच नाही, कारण पिल्लूची स्कूल चालू झालेली आहे, सुट्ट्या आमच्या संपल्या, आम्ही कुठेच नाही गेलो वेकेशनमध्ये. आणि CBSE board असल्यामुळे लवकर सुट्ट्या लागतात, लवकर सुरूसुद्धा होतात. सो आता एप्रिल महिना पूर्ण तिची स्कूल असणार आहे आणि सकाळी खूप अर्ली 7:30ला वगैरे मला तिला सोडावं लागतं खाली. सो त्याच्या आधी तिचे 2 टिफिन, स्नॅक्स आणि पोळी भाजी. सो हे तुम्हाला मी सांगितलंच होतं लास्ट ब्लॉगमध्ये. सो हे सगळं आवरायचं परत. हाय, तर झालंय असं. मी आज साबुदाणा भिजवला होता आणि म्हटलं आज त्याच्या पापड्या बनवूया. सो मी तुम्हाला दाखवते. वार आहे गुरुवार, सो मला वेळ होता, मग म्हटलं चला या पापड्या तरी करूया. सो मी आता या पापड्या करायला ठेवलंय. हा चमचा झाला गरम, अरे बापरे. सो मस्त छान घेते, त्याच्यामध्ये फक्त जिरं टाकलेलं आहे मी, बाकी अदरवाईज त्याच्यामध्ये काही नाही, मीठ आणि जिरं टाकलं आहे आणि मस्त छान उकळून घेतलेलं आहे ज्याने, आणि शिजवला आहे साबुदाणा त्याच्यामध्ये, खूप वेळ झाला. सो अजून शिजवणार आहे. तर मी तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवेल आणि तुम्ही कोणत्या कोणत्या पापड्या यावेळेस केल्या त्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लास्ट टाईम आम्ही कुरड्या वगैरे पण केल्या होत्या, पण यावेळेस जरा थोडीशी तब्येत डाऊन असल्यामुळे जेवढं होईल तेवढं करायचा प्रयत्न करेल. कारण कसं होतं ना, उन्हाळ्यामध्ये ह्या गोष्टी केल्या ना तर जरा छान पण वाटतं, एखादी ॲक्टिव्हिटी पण होते आणि घरात आपण केलेला पदार्थ सगळे आवडीने खातात, छान वाटतं. सो आता चला मी इकडे प्रोसेस केली. आता हा ब्लॅक कलरचा पेपर टाकला मी, माझ्याकडे कागदच नाही आहे. आणि साडीवर वगैरे टाकायला चिटकून बसला तर काय कसं करणार आहे बघू. आता ताटावर ठेवते का कसं, ह्याच्यावर बसतंय की नाही मला माहीत नाही. सो चला व्लॉग कंटिन्यू बघा, खूप तुम्हाला आवडेल. तर चला मग. याच्यावर बसलंय खरं का दुसऱ्या पेपरवर टाकू? चिकट झालंय. हा काळ्या पेपरवर होतच नाहीये. तर आता बघू, ताटांवर ठेवायला काही नाही, नेमकं ताटं सगळी वरती ठेवावी लागतील. सो आता बघू कुठला पेपर देतायत आई. त्या गव्हाच्या पेपरवर म्हणतात, गहू आपण जे आणतो ना त्या गोणीमध्ये त्याच्यात ठेव म्हणतायत. बघू चला, काहीतरी करावं लागेल कारण मी इथं आणलाय. हे गार होईपर्यंत त्याच्या आधी मला ते सगळे पापड टाकून घ्यायचे. नाही होणार त्याच्यात, ठीक आहे जाऊ दे, 2-3 ताटच घेते, जाऊन जाईल, 2-4 ताटच घेऊन टाकते विषय.
हो हो हो. इकडे घेतली ताट, आता ताटं पुसून
एक शब्द हिंदी इंग्लिश बोला. नहीं, ये क्या है? मराठी मराठी
त्यांनीच मराठी होय.
टिकली बिंदी क्या है? गुगी.
खरं तर मला उशीर झाला पापड बनवायला. उशीर म्हणजे खूप आधीच बनवायला पाहिजे. ऊन आहे तसं काही टेन्शन नाही आहे. आज म्हणलं काही काम नाही आहे, आता स्वयंपाक पण नाही काय करायचं, जेवायला जायचं शेडमध्ये. आज स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त जेवण आहे आमची. मग म्हटलं आता काहीतरी करावं. साडीवर चिटकून राहील नाही. आपल्याला आणायला पाहिजे असं पेपर खरंच. कधीतरी काहीतरी करतो. छोटे छोटे ताटामध्ये. ह्याच्यावर निघेल ना पण? हा, ते लावू.
ह्याच्यात कलर पण टाकतात ना? आई दोन ताटं देता का? सो गाईज इथे बघा 5 ताटं झाली आहेत आपली ऑलरेडी. आता खूप ताटं लागतील असं वाटतंय मला. थोडं लांब लांब टाकते म्हणजे चिटकणार नाही. इथे 2 पापड्या चिटकल्या. हे असं का होतंय? हे छोट्या छोट्या टाकते, जागा आहेत तर. ए, चिटकू नको ना, चिटकाय लागला इथे. हे बघा शेप बिघडला जरा. तर गाईज फायनली झाल्यात आपल्या पापड्या साबुदाणे. तर गाईज काय काय पापड्या अशा मोठ्या का टाकल्या त्याचं कारण सांगताय, कारण ते जे ताट जे आहे ना तर ते असं सरपट आहे, त्याच्यामुळे ते पातळ होऊन निसटतंय. त्याच्यामुळे मी असं त्या उलट्या केल्या आणि त्याच्यावर मी मोठ्या मोठ्या टाकून दिल्या. म्हटलं काय निघताना निघतील त्या बरोबर, पण फ्राय करताना आपल्याला त्या अर्ध्या अर्ध्या कट करून फ्राय करता येईल. सो चला अशा प्रकारे मस्त पापड्या झालेल्या आहेत आपल्या. सो गाईज इकडे कॉफी केली आहे मी आणि आता कॉफी घेते. मस्त. तर आता वाजले 10 आणि माझा चहा झालेला आहे. तर थायरॉइडच्या गोळीनंतर मी चहा घेते एक अर्धा एक तासाने. सो मी 8:30ला चहा पिली आहे, पण मी परत म्हटलं आता फ्रेश थोडंसं वाटावं, झोप येते म्हणून म्हटलं कॉफी घ्यावी. मस्त. टीव्ही.